हॅलो हा आहेत आहे हा कधी येत आहे तुम्ही फोन तुम्हाला म्हटलं बघण्यासाठी हा नाही नाही या विंदास कसं आहे बागा बगीच एकदा उरकून टाकलं म्हणजे पुढच्या कार्याला मोकळ आपण हा हा चालतंय नक्की हो येतो चालेल इकडे रे बघ त्या पोराकडच्यांचा फोन आला पोहराकडच्या म्हणजे कोण येत घरात ते ते पोरगा दोघच आहेत ती आज बघायला येणार आहेत बर का त्या तायडीला बघायला येणार आहेत आज पोहराकरची हा तर तिला आवरून ठेवू आणि तिला मानव आता वाघ जरा ते काय ना मागच सोडून द्यायचं समोर समोर सांगायचं ऐकलं का बघ तुला बघायला आता ते पोरगा आणि त्याची आई आहे घरात काय दुसरं गडी माणूस नाही कोण त्यांच्या तेव्हा ती आले हो नीट आवरून ये तुझं आणि व्यवस्थित बोल नीट वाघ उत्तर दे काय पण मी सांगितले मला नाही लग्न करायचं लगेच तुला ले अक्कल आले गत बोलू नको काय असं ना तुझं दिमागच सोडून द्यायचं सांगितलं तेवढं कर पण मला करायचंच नाही लागलो तुम्ही कस काय बळजबरी करताय बोलू लग्नाला तयार व्हावं लागेल तुला कळलं का मी होतच नाही आणि करतच नाही आहे तिला सांग नाही समजून लग्नाला तयार होऊ म्हणा सांगते बाबा मी समजून नको ओरडू तिला तिला म्हणजे तो डोका सोडून ठेवली म्हणून घेते का शब्द पडून खाली कबर तिला अशी घरात पुजून ठेवायची चांगलं पाहून येत ना ती बरे ग्या ते सगळं जाऊ द्या आणि हे बघ ती माणसं आल्यावर काय प्रश्न विचारतील व्यवस्थित उत्तर द्यायची नेट वागायचं तिथं सोमवारात असल्या गत ज्ञान गेल्या गो बडबड करू तुम्ही पण तुम्हाला काय सवय लागलेली नाही तर थोबड फोडीन त्या माणसांसमोर आणि तुला जाते काय आवरायचं ते आवरून पार्लर मध्ये जाऊन तो अंडबीण रंगून ये कशाला पण पार्लर हा तिचं हिचा क्लास झालाय नाही का घरी एक याड आहे की ह्या इच शांवर जरा पाहुण्यांना काय लागतंय काय नाही बघ अरे या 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 नितीन राव या या नाही <laughs> या बस मी सांगतो ए अरे अर पाहुण आल्यात बघ <laughs> काही त्रास नाही झाला प्रवासाचा ऊन भरपूर आहे फक्त हा तेच उन्हा तानाच म्हणलं आधी <laughs> पाणी <laughs> <laughs> बरं ऐका ना परत कसं पुढे जायचं यात्रेला मुलीला बोलव ना नाही सांगतो मी त्यांना ऐ अरे चहा पाणी ते सगळं सगळस घेऊन या कामाच कस काय बरं चाललंय ग तुमचं हो छान चाललंय तेवढं बरं आहे तुम्ही चिटकून गेला आपल्या त्या कंपनीत सगळं आजकाल ते होम होमवरून चाललंय घरून चाललंय सगळं पाहुण्यांना द्या आधी तस चहा घेत नाही बरं का नाही घरच्या दुधाच आहे आपलं आणि सर्व तर कस पाव घरी आले आले आंबट तोंड जुन्या काळाची पद्धत याला हा ना तेच चहा छान होता <laughs> बर तुम्हाला काही विचारायचंय ना विचारून घ्या नाव विचारायचं नाव सांगत आई प्रिया पूर्ण नाव सांग ना वाऱ्या सोडा का बाप प्रिया नाना शेळके अस पूर्ण नाव सांगाव बाप आहे तुला जर्सीच्या इंजेक्शनावर लिहितो स्वयंपाक येतो शिकन शिकन शिकती ती नॉनव्हेज नाही पण मला आवडत अव आव करून देईन तुम्हाला हा तुम्ही बिला काय अग्रीमेंट केलं का त्याच थोडं विचारलेलं बोल नाही हुशारी पोरगी आमची तुम्हाला काय पाहिजे सगळं शिकून घेईन आम्हाला थोडं शेत आहे शेतात येईल का तिला सगळं जमतय सगळं घरातलं काम सांग की तुला काय काय जमतय ती ऍक्शन शेतात आम्हाला शेत पण आहे शेती नाही करणार अह शेती नाही करणार म्हणजे कसं आहे माहितीये का शिकलेली पोरगी नवीन पोरगी त्यांच्या डोक्यात असतंय थोडं फॅड आमचं म्हणणं काय आम्ही तिला खुरपाय नाही लावणार <coughs> बाया गेलेल्या असतात फक्त नजर जरी टाकली ना तरी फरक पडतो घरातल्या माणसाने आता आमचंच आहे तिचंच आहे हा मग एकदा संसाराची गोडी लागली ना माणूस करत बरोबर सगळं हे बघ तुला काय विचारायचंय का विचारुंगी त्यांना जरा नाही होय ना हळूहळू आता कसं ओळख नाही आपल्यात कसं पाच मिनिटाची भेटू थोडस ठरवित तरी पण आम्हाला मुलगी आवडली फक्त काय थोडी रोकटोक आहे हा नाही तिचं बोलणं आहे ना आधीपासून स्पष्ट आहे लहानात वाढली आमची बस माझं काय म्हणणं आहे का आमच्या घरात आम्ही दोघच आहोत आणि मुलगी पण छान आहे तर माझी काही हरकत नाही म्हणजे लग्नाला तयारी मी तिला विचारून घ्या आणि आम्हाला कळवा हां लगेच कळवतो आणि तुम्हाला तरी नापास करण्यासारखं काय आहे हा अहो तुमच्या वडिलांची आणि माझी आधीपासूनच ओळख होती मला तुमच्या घराबद्दल सगळी माहिती तेव्हा आमचं पण काय आहे तुम्हाला नकारी असं अपेक्षा धरूच नका तुम्ही म्हणजे जवळपास आमचा होकार आहे असं समजूनच चालला तुम्ही तरी पण ना माझं काय म्हणणं आहे तुम्ही मुलीला विचारा आणि आम्हाला कळवा मुलीला विचारूनच बोलावले तुम्हाला इथं बरं बरं आता येतो आम्ही कशी बैठक काय आम्ही आता आमचे चुलते वगैरे सगळ्यांना बोलू करून टाकू आपण हा चालतंय लगेच त्याला काही लावायचं आहे येऊ मग चालतंय चला ए उचल सगळे चल आलो पाहुल ना सोडून बाराकडे झाला वाट बघत आहे आली का हो सगळं ऑनलाईन तू हो काय करत आता जाऊ आपण एक काम कर ना माझं असं बी चालू आहे ना आपण एक घरी फोन लाव ना

मी कुठे असू पण आता माझी वाट नका बघत बसू तुम्ही ठेवला ना काय टेन्शन न घेऊ आता ठीक आहे निघू हर्षद हर्षद राजे काय अरे इकडे ना काय झालं प्रिया कुठे कुठतरी बाहेर कुठेतरी बाहेर गेली काय झालं बाहेर म्हणजे कुठे गेली क्लासला गेली डोकी फिरल्यात का तुमची काय झालं पण घर सोडून पळून गेली ती काय कसं का म्हणताय तुम्ही लागले काय तुम्हाला क्लासला गेली ती तिचा फोन आला मला आता म्हणली मला लग्न नाही करायचं आणि तुम्ही ऐकत नाही म्हणून मी घर सोडून जाती काय बाय पूर्ण तर काय बोलावून काय नाही पूर्ण तोंडला काळच लावाय फासाच चालू केले बघा आता जर पाहुण्यांनी विचारलं तर काय सांगणार अरे पण कोणाबरोबर गेली काय माहितीये का तुम्हाला त्या पाहुण्या जवळ माझं लेकरू कुठं बघा पहिलं तुझा लेकरू घाल चुलीत लेकरांनी नको नको केलं इकडं पार गावात तोंड दाखवाय जागा राहिली कोणाबरोबर गेली आहो ती गावाने पहिलं बघा पूर्वी कुठे गेली ती काय बघायचं आता कुणाला विचारायचं फोनवर बोलली सुद्धा नाही नीट परत लाव बघा कुठे गेली कुठे नाही ती फोन बंद करून ठेवलाय तिने तेवढ बघ बाबा जाऊन कुठे गेली कुठं नाही माझं मैत्री काय काय करणार नाही क्लास मध्ये बघ तिच्या पहिलं माहिती असं नाही तर तरी बघ तुम्ही आपण लग्न लावायला शिकायला लागली तुला एक कळत नाही लक्षात ठेवतायत ना पोरीवर अहो क्लासला गेली कुठं जाणार आहे माझा लेकरू क्लास क्लासला गेली पण तू आण खाती का गु खाती डोक्याचा भाग आहे का नाही तुला कुठे गेला माझा लेकरू काय माहिती कुठं असन आता कुठं मारायचं नाही तुझा लेकरू तुझं लेकर तुझं लेकरू चार चौघांना हो मारीन तू लक्ष देत येत नाही का अहो तुम्ही सगळे जर त्यांचं जबरदस्तीने लग्न लावताय तर ते काय करतील बरं डायरेक्ट सांगायचं ना इकडे तिकडे दुसऱ्यावर पळून जायला कुठे माहिती का तुम्हाला कोणासोबत पळून गेली काय पण ते सांगतात घडी घडी की नाही करायचं लग्न तरी पण तुम्ही जबरदस्तीने लग्न लावायला लागले है। तुला लय नाही तर तिचा पोळ का तुला माहित असेल कुठे गेली ती नेमकी म्हणजे मीच पळून लावली असं म्हणा की चल बस लक्ष देत जा घरी म्हणून ना असं म्हणून आता नव्हत घरी गेलं

काय चाललंय कळलं म्हणून तर मी आलो इथं आता तुम्ही एवढे एकत्र जमलात म्हणलं तुमचं झालं असेल ना मला फोन आला तिचा मी जे लग्न नाही करू शकत मी चालले घर सोडून म्हणून तुमच्याकडे आलो काय करीती क्लासला गेली काय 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 तुम्ही खोट तुम बोलता तुमच्या तोंड बघून लगेच कळत आहे काय झालंय ते का काही सगळी पत्रिका वाटून झाल्यात आता आम्ही काय मुद्दामून केलंय का केलं मग एवढं आलो सगळ्यांकडे झालं आता काय चौघाला राहिले हे या बघा आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं असं काय होईल म्हणून पण तुम्ही तिचं जबरदस्ती करतात तुम्हाला कळत असं ना कदाचित मला त्याच दिवशी का आली ते थोडी जबरदस्ती नाही पण आम्ही तिच्या चांगल्यासाठीच केलं ना आमच्या मनात काय वाईट होतं हीच जर लग्न मोडलं आमच्या अख्ख्या गावात मला पण पोरगी दिन का दुसरी अहो तुमचं तरी ठीक आहे आम्ही तर काय सांगायचं लोकांना कुठं केलं पोरीचं लग्न कुठे गेली पोरगी अहो नाक नाही राहिला आम्हाला गावात दाखवायला पण आधीच एवढं माहित होतं तर ज्या बरोबर होतं तिकडं काय करायचं करा तुमचं डोक्यात कर झंझट गेली असते पण इथं आता काय दोघांना तापाय नेऊ अहो पण आम्हाला वाटलं आमचे पुर्गे चांगलं होईल तुम्ही चांगले होते तुमचं घरदार चांगलं होतं शेतबात होतं म्हणून आम्ही दिलं तुम्हाला तर काय माहित पुर्गे अशी कर पुढे दुसऱ्या वर जाणारे पुर्गे आमच्या काळात घालतात बळच बळचय नव्हता सगळं माहित असून हाय आणला न माहित नाही का भाऊजाई ना तर त्यांना तरी काय माहिती बर आम्हाला तरी अशी कर या बघा ती जर माघारी आली ना आम्ही लगेच कळवतो तुम्हाला काय करणार माघारी येऊन मी काय आहे दुसऱ्या माझ्या काळात घालतो का तिकडं तिकडं कुठं काय करायचं लग्न नाही तर तिकडं माझी पूर्वी तसलं काय नाही करायला लागले ती फक्त लग्न नाही करायचं म्हणते काय नाही एक दोन वर्ष धाव म्हणते असं असं लग्न नाही करायला एवढं कारण असतं का तुम्हाला फोन आलता बघा बघितलं का पाहुन दारातून बोलून जाते सगळे सगळं दोघी मुळे होते सगळं आमच्या काय बाबा आहेत तुम्ही लक्ष दिलं असता एवढं इथपर्यंत गेला असतं का हा आता बोला सगळ्यांचं खापर आमच्याकडून थोडा काय कारणच पाहिजे तेवढं हे यार बास झाले काय आता जाणार गेले निघून आणि तुमचं बी जावा करायचं तेव्हा काय नाही आणि आता घसात आणताय ता गेली पाहिजे हुडका कुठं कुठ गेली कुठं नाहीतर देखून माझं कुठं असेल काय नाही सगळं सोडून लागले घरात बायकोला भांडायला तुला लेकरा चिथली काळजी पडती तर आधी लक्ष रक्त देता येत नाही लक्ष लागले ना तुम्ही बोलायला ना असले जरा लोकांचं ऐकून गेलं फक्त घरातच तो याकडे बघतो काय ती असलं बोलायचं काय काम नाही बर का तुमचं पण काम आहे बहीण कुठं जाती कुठं नाही बघायचं लागले बोलायला काय बोलत नाही म्हणून फायदा नका घेऊ घरात काय चल फक्त तुम्ही हिच्याकडे बघा सर तुमच्या कुठं दोघ जण लय वाटलं ना मी पण जाईल वाटचा परत इन्नी बियड आधी काय केले ना आता बसलेत तानीत ये नका का जायना शिक्यात बोच माहिन तेवढं बघा हा जातो आता कर, कशाला आली इकडं हा कशाला आली म्हणजे कशाला आली तुझा काय समज आता इकडं तुला पण दुसरा कोण भेटला नाही काय हा दिसतं नंतर तू करा दिसतो या हो मला काय बोलायला संबंध नाही तुमचा मग कुणाला बोलायचं गेला गेला बहिण आमची घरातली पळून पोर घे आणि परत वरच वरून बोलायचं संबंध नाही माझी पळून घेऊन गेला म्हणजे काय मग काय तू घेऊन गेल ते काय पळून बघा काय ही बघा काय तू नाही पुल काय आल्यावर कुठे गेल ती पळून जाऊन लग्न करून आर ती त्याला कुठं लग्न केलं मग कशाला गेलती कशाला गेली होती मग मी तुम्हाला सांगितलं होतं मला नाही लग्न करायचं लग्न माझं बळजबळ लग्न लावून देतात तुम्ही विचार करताय का उद्या लग्न झालं झाल्यानंतर मिनिट रँग सुखाची रँका तिथं माहिती इच्छा आता दुसरीकडे लग्न करायची मग मग कुठे करायचं तुला लग्न <laughs> काय <कायवापूरी, laughs> सर कॅमेरा मग कुठे करायचं तुला लग्न तर केलं नाही पळून गेली ती घर सोडून गेली कुठे करायचं लग्न तुला कुठे करायचंय मी सांगते ना मला दुसरीकडे लग्न नव्हतं करायचं आणि तुम्ही माझं कोणी ऐकत पण नव्हते बघा ना ना काय करायचं ती झालं काय करायचं तुला पण मलाही लागली होती काय लग्नासाठी हा आम्ही काय वाटोळ करणार तुझ पण ना मी काय केलेलंच नाही तू काय केलं नाही म्हणजे तू लॅक्कल आली का ह्याच्याबरोबर लग्न करायचंय तुला कोण आहे कुटालय काय करत माहिती आहे काय आणि आता काय सांगायचं आता ते पोरग आलं तर दारात नाही दा नाही ते बोलून गेला आम्हाला पण मी बोलले होते ना मला नाही लग्न करायचं तिथं तू मारायला आलीच कशाला इथं दारात मग परत आम्हाला दाखव आली काय आमच्या नाकोटीतून लग्न केलं तुमच्या नाकोटीतून लग्न केलं मी अजून लग्न केलेलंच नाहीये मग कशाला झक माराय आली इथं ना तिकडे काय करायचं घर तुझा आमचा संबंध मिटला तुम्ही असं कस काय बोलताय संबंध मिटला मग तुला पळून काय वाटलं नाही का बापाचं काय होईल काय नाही पण मी लगेच ना मला काय आहे का, का? गेलीच कशाला झक मारायला कारण तुम्ही दुसरीकडे लग्न लावून देऊ राहिले मला जर तुमची इज्जत घालायची असते ना मी वापस नसते आले परत आणि तुम्ही काय त्या पाच मिनिटाच्या ओळखीच्या पोरासोबत मी लग्न करू का मग आपली आमची मी पाच मिनिटाची ओळख आहे काही एका शाळेत नव्हतं तुझी आईन मी हा पण मग तुम्ही तुमचं नाही झालं म्हणजे आमचं पण तसंच करून देणार का तुम्ही पण विचार केला पाहिजे ना ना तसं तसं मग ते बोलत होते उन्हात आणि जावं लागेल हे ते करायला लागणार हा मुलगा चांगला आहे बँकेत चांगला जॉब करतो मला सांभाळेन मला गॅरंटी चार वर्ष झाली मी याला ओळखते म्हणजे आयत बसून घ्यायचंय तुला तसं नाही म्हणले मी हे बघा नाना ना आहे मी चार वर्ष झाले ओळखते याला काय या आता तुम्ही सगळं करायचं ठरवलंय आम्हाला काय विचारता आता ठरवा तुमचं फोडा तुम्ही सुपारी बोलवा त्यांच्या घरचे बोलव घरी रिबातीने हो द्या जरा जोड खाल्ल्यात तुमच्यासाठी आम्ही गेला पोरग बोलून मला मागायची चुकलं ना ना माझ मी आधीच बोलाय पाहिजे होत जाऊन दे दिया दिया या तुम्ही तुमच्या घरच्यांना घेऊन तू काय ते टाकू जमून अरे या नाही बाबा आता किती झालं तरी आपला आता पाहुणा होणार आहे त्याला पाणी बिनी द्या या आता या या जाऊ दे घेऊनच मी डायरेक्ट या दारातून नाही जायचं तसं या